कारंजा लाड येथील शहीदांचे स्मारक बनले जाहिरात स्तंभ. जाहिरातींच्या फलकावर कारंजा नगरपालिकेचे दुर्लक्ष. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील शहराच्या मध्यभागी शहीदांच्या स्मृतीमध्ये बनविण्यात आलेली वास्तू म्हणजे जयस्तंभ. मात्र या जयस्तंभाचे आता जाहिरात स्तंभामध्ये रूपांतर झालेले आहे. प्राप्त माहितीनुसार मागील काळामध्ये कारंजा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष नरेंद्र गोलेच्छा यांनी अथक प्रयत्न करून कारंजा येथील प्रमुख चौकातील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवरायांच्या प्रतिमेचे सौंदर्यीकरण, सुंदर दिसणारे कारंजे तसेच आंबेडकर चौक येथील कारंजे व शहराच्या मध्यभागी शहीद स्मारक असलेले जयस्तंभाचे सौंदर्यीकरण व जयस्तंभासमोरील कारंजे या वास्तूंचा जीर्णोद्धार केला होता. काही वर्षानंतर कारंजाचे कारंजे नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे बंद पडले. मात्र या तीनही वास्तूंचा उपयोग आता जाहिरातीसाठी होताना दिसत आहे. याचे ताजे उदाहरण दिनांक एक मार्च रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास आमच्या विदर्भ न्यूज प्रतिनिधींनी शहीदांचे स्मारक असलेल्या जयस्तंभ चौकाचे व जयस्तंभाचे चित्रीकरण केले. यामध्ये जयस्तंभाच्या तिन्ही बाजूला जाहिरातींचे फलक लागलेले दिसत आहेत. हे फलक अनेक दिवसांपासून लागलेले असल्याचे परिसरातील नागरिकांशी चर्चा केल्यावर कळले. मात्र जाहिरातींसाठी लावण्यात आलेल्या फलकांवर कारंजा नगरपालिका प्रशासनाचा कोणत्याही प्रकारचा अंकुश नसल्याचे स्पष्ट दिसत आहे. शहरातील अनेक भागांमध्ये सार्वजनिक ठिकाणी काही राजकीय पक्षांचे तसेच वाढदिवसांचे व जाहिरातींचे फलक लागलेले दिसतात. मात्र हे फलक लावण्याकरिता नगरपालिकेकडून रीतसर परवानगी घेतली जाते का? तसेच नगरपालिकेने आतापर्यंत फलक लावणे यासाठी किती निधी जमा झालेला आहे याची कुठलीही माहिती समोर आलेली नाही. पालिकेच्या हद्दीतील सार्वजनिक ठिकाणी लागलेल्या फलकांचा कारंजा नगरपालिकेला कर जमा करण्यात येतो का आणि तो किती व आजपर्यंत किती कर जमा करण्यात आला याचे उत्तर नगरपालिका प्रशासनाकडून अपेक्षित आहे. विदर्भ न्यूज करिता कारंजा लाड येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.